तर आज आहे मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार आणि सगळेच मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारी पूजा करत असतील महालक्ष्मीची. तर त्याच्यासाठी मी या ठिकाणी आणलेली आहेत फुले, फळं, नागेलीची पानं आणि नारळ. तर मी महालक्ष्मीचं व्रत कशा पद्धतीने करते ह्या व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे. तसंच माझं आजचं पूर्ण रुटीन देखील मी या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे, म्हणजे विहानला घरी येईपर्यंतचं जे माझं रुटीन आहे ते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर महालक्ष्मीचं व्रत क कसं करायचं, त्याची मांडणी कशी करायची, ह्या सगळ्या गोष्टी मी कशा करते त्या मी व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला नक्कीच दाखवेल. त्याच्या आधी मी ही सगळी कामं करून घेते. ना तेव्हा तो म्हणत होता मी स्कूल सुटल्यानंतर येतो हा माऊ दीदी असं. तर आता इकडचं पोर झाडून पुसून झालाय.
हो मम्मी.
का रे बाळा, बस की.
नको दुकानात जायचं.
विहानची मैत्रीण, विहानची दीदी आली आहे. तुला खेळायचं आहे गॅलरीमध्ये? नाहीतर घरात घेऊन ये खेळणी इथे खेळायला तुला. सामान ह्या बेडमध्ये ठेवलेलं आहे गेल्या वर्षी, आता ते आतमधून शोधून काढते. तर हे सगळं सामान विहानला भेटू नये म्हणून या ठिकाणी व्यवस्थित ठेवलेलं.
पसारा इथे ठेवलेलं आहे सगळं.
हम्म
पडायचं झाड. हे काय आहे?
ते विहानचं आहे.
कलर काय?
हम्म कलर्स वगैरे.
ही स्केल.
हो, रोज पाठवते स्कूलला, फक्त आजारी असेल, खूप आजारी असेल तरच नाही. तर इकडे
मी आता उलटी होत ना स्कूलमध्ये, उलटी झाली तर काय करायचं?
हम्म मग आजारी असल्यावर नाही पाठवत मी.
मी पण नाही गेलो.
पाठीमागे खूप आजारी होता ना तो, तेव्हा नव्हता गेला. पडलं बघ मला पूजेचं सगळं सामान सापडलं.
हम्म?
हम्म त्याच्या वस्तूला कुणी हात लावला तरच मग रडतो. अशा पद्धतीने छोटीशी रांगोळी काढली आहे, कारण अजून
छोटे छोटे कलर.
हम्म अगं ते कामवाल्या काकू येतील ना तर ते झाडून परत मी पुसले झाडले तरी त्या परत झाडून पुसून घेतील ना, तर रांगोळी पुसून जाईल.
हो, बरोबर आहे.
मग त्या येऊन गेल्या की मोठी रांगोळी काढूया. सगळं झालं?
हो, थोडंच
अरे वा, करायचंय की झालंय?
करायचं थोडं.
ओके.
आधी.
कपडे धुवायचे.
मला पण आत्ताशी माझा हॉल झाला आहे आवरून, अजून मला बेडरूम आवरायची, किचन आवरायचं आहे. गॅलरीत महाबळेश्वरला थंडी नसेल एवढी थंडी असते आपल्या गॅलरीत.
इकडं तर हा त्याच्यापेक्षा भरपूर असते तर आपण गेलोच नसतो बाहेर.
हो ना,
आता पण एवढी पण नाही थंडी.
बघ विचार कर, आपल्याकडे एवढी थंडी आहे म्हटल्यानंतर तिकडे किती थंडी असेल.
ते बरोबर आहे.
दीदी आली, म्हणजे विहानपेक्षा मोठी आहे. आता कोण पाहुणे? हां, आता एवढे सगळे कपडे वॉश करायचे आहेत, पण त्याच्या आधी फरशी वगैरे पुसून घेणार आहे, कारण मार्गशीर्ष महिन्यातील जी पूजा असते देवीची, ती पूजा करायची आहे. पण मग ती पूजा करण्याआधी आणि फरशी पुसण्याआधी मी हे सगळे कपडे पहिल्यांदा भिजत घालते, जेणेकरून फरशी पुसून घेईपर्यंत आणि पूजा करेपर्यंत कपडे छान भिजतील. तर कपडे भिजत घालताना सगळे जे उलटे कपडे होते ते पहिल्यांदा मी सरळ करू करू घेत होते आणि त्याच्यानंतर भिजत घालत होते, म्हणजे कपडे धुताना ते व्यवस्थित निघतात.
ट्वेल्व थर्टी का तसंच
आणि परत मग ज्यावेळेस कपडे धुवून वगैरे वॉश करून होतात त्यावेळेस मग मोठ्या मोठ्या ज्या मोठे मोठे जे कपडे असतात ते परत उलटे करून सुकायला घालायचे, जेणेकरून त्याच्यावरती मग परत धूळ वगैरे पण बसत नाही किंवा पक्षी वगैरे आल्यानंतर कपड्यांवर बसले तर ते खराब पाय वगैरे पण कपड्यांना सरळ बाजूने लागत नाहीत.
स्वेटर आहे का? हो. थंडीतनं स्वेटर घाल घालते यांचे.
यांचे सेपरेट
दोन दिवस, एक दिवस घालतात, एक दिवस धुतात. मी पण तशीच करते.
वरती ठेवून देतात. तर आता या ठिकाणी दोन बादल्या कपडे भिजत घातलेत आणि दुपारी परत विहानला घ्यायला जायचे, त्याच्यामुळे सगळेच कपडे परत वॉश करून होणार नाही. टाईम सगळं मॅनेज करून सगळं काम करायचं होतं, त्याच्यामुळे मला जेवढं वॉश करणं पॉसिबल आहे तेवढ्याच गोष्टी मी भिजत घातलेल्या.
जोरात पाणी खाईल.
बरेच जण निरमा पॅकेटमध्येच ठेवतात आणि त्याच्यातच हात घालून कपडे वगैरे भिजायला घालतात, तर त्यावेळेस मग निरमा सादळला जातो. तर अशा पद्धतीने जर बरणीमध्ये निरमा ठेवला आणि त्याच्यात जर एक चमचा ठेवला तर निरमा पण सादळत नाही आणि व्यवस्थित राहतो.
पाणी कुठून येतंय?
पाणी हे नळाचं असते.
हो.
तर एवढी नंतर धुते, एवढी नंतर वॉश करते ग, एवढी कॅपॅसिटी नाही माझी कपडे वॉश करायची.
हा त्यांची वरती सायकल ती
हा ना, ती तुटली आहे त्या दिवशी, तुम्ही बाहेर नव्हते खेळत.
त्याला पाहिजे होती, मला पण पाहिजे होती.
हम्म. पण ती तुटली ना, त्याचा नट निघला नाही का. मग
कधी जोडायचं?
आता काका कधी जोडतात काय माहिती.
यांचे पप्पा
हा ना.
बाबा बोलतो तो.
हम्म. इकडे पण आहेत अजून सॉक्स ते. तर काही सगळे कपडे जरी नंतर धुणार असले तरी स्कूलचे कपडे आधीच वॉश करायला लागतात, कारण दुसऱ्या दिवशी परत ते घालायचे असतात आणि ते सुकायला हवेत, म्हणून मग मी आता लगेच ते वॉश करून टाकत आहे. मुलं लहान असले की रोज स्कूलवरून आले की रोज कपडे खराब करून येतात. त्याच्या
दगड कुठून आणलाय?
तिकडून चऱ्होली गावातून.
कुठून? एवढा मोठा आम्ही आणलाच नाही.
हम्म. अगं त्याला त्या दगडला शोधायला आळंदीला गेलो.
आ हा
आळंदीला पूर्ण नदीच्या बाजूला सगळीकडे फिरून आले, कुठं सापडला नाही दगड.
असा
हम्म. शेवटी तिकडं चऱ्होली तिकडं आहे ना गावामध्ये, तिकडं गेलो.
कुठं? हा
मग तिकडं एका शेतात गेलो, शेतात एक आजी होत्या. मग त्या आजींना सांगितलं मी, मला ना कपडे धुवायला दगड पाहिजे. मग त्या बोलल्या आमच्या घराजवळ आहेत दगड, देते. मग आम्ही चाललो होतो त्यांच्या घराकडे. तेवढ्यात रस्त्यात एक विहिरीचं का कसलं तरी काम चालू होतं आणि तिथं हा दगड होता आणि जे सी बी पण होता तिथं. आणि तो दगड जे सी बी असतो ना, जे सी बी माहिती ना, जे सी बी होता तिथे.
हा
मग ते जे सी बी खरोखरचा, मग त्या जे सी बीने तो दगड काढून दिला त्या खड्ड्यातून आणि मग तो आम्ही वॉशिंग सेंटरला घेऊन गेलो.
खरं तर का? हा
तो चिखलाने भरलेला होता ना, वॉशिंग सेंटरला गेलो बरं का.
हो हो.
आणि तिथे वॉशिंग सेंटरला जाऊन तो दगड धुतला आणि मग नंतर तिथून तो घरी आणला लिफ्टमधून आणि मग इथे ठेवला.
अयो, लिफ्ट बंद नाही झाली?
नाही, उचलून आणला ना लिफ्टमध्ये, खाली नाही ठेवला, हातात होता. लिफ्टमध्ये किती सामान येतं माहिती आहे ना तुला, आपल्या मोठ्या लिफ्टमध्ये बेड, गाडी सुद्धा येते.
हो.
हो बरोबर, गाडी बंद येते.
येते ना, सायकल एवढ्या येतात.
हो
मग कपाट येतं, सगळं येतं की नाही.
हो. दगड आणल्याशिवाय तरी बंद नाही पडत.
हम्म
दगड आणल्याशिवाय नाही पडत बंद पडत.
नाही.
मला मला तर माहिती आहे. हे माहिती आहे की हे दगड ठेवला ना जोराने आपण तर ते मग लिप बंद पडते.
हो
हातात होता का?
हो, हातात घेतलेला दादानी,
कुठल्या?
वियांच्या बाबानी. तू काय म्हणते वियांच्या बाबांना? हम्म
काय मला तर
काका
हो बोलतो.
किती कंटाळा आलाय पण आता
बंद व्हायचे.
नाही ग. आता हे सॉक्स धुतले, आता उद्या स्कूलला लागेल ना ड्रेस मग.
हो
आणि मी आता बाकीची कामं करत बसले आणि मी यांना स्कूलला घेऊन यायचा टायमिंग झाला आणि मी यांचा स्कूलचा ड्रेस धुवायचा राहिला, तर आता आजचा ड्रेस तो खराब करून येईल ना स्कूलमधून, मग त्याला ड्रेस नको उद्या स्कूलला घालायला.
हो बरोबर. पाहिजे
हां म्हणून
धुवायला तर कपड्याचे भरपूर आहेत.
हां म्हणून मग आता आधी आपलं खाणं पिणं करायच्या आधी त्याचा ड्रेस धुवायचा, त्याचे सॉक्स धुवायचे आणि मग हे बाकीचे दोन बादल्या कपडे धुवायचे वेळ मिळाला तर, नाहीतर मग
हो बरोबर. मी ना फ्रॉक वगैरे काय घातलं ना रात्रीची झोपताना नाईट ड्रेस घालते.
हो ना नाही मिळाला, कारण आज पूजा पण करायची बरोबर.
हो हो
तर वियांचे बाबा पण सकाळी लवकर गेलेत, मग फक्त वियांचा टिफिन बनवला मी, तो ते पण विहान उठायच्या आतमध्ये.
हो.
आणि मग टिफिन बनवून झाल्यावर विहानचं आवरलं, त्याला आंघोळ घातली, त्याचा ब्रश करून दिला, त्याला कपडे घालून दिले. त्याचा तो ब्रश करतो पण तो खूप वेळ लावतो ना, मग सकाळी घाई असते ना स्कूलला जायला.
मग तुम्ही घासा.
हम्म मी काय केलं माहिती का, त्याचे ब्रश वगैरे सगळं करून दिलं आणि त्याचा ब्रश वगैरे करून दिल्यानंतर त्याला कपडे वगैरे घातले, त्याला नाश्ता दिला करायला.
हाताने करतो.
हा तो त्याच्या त्याच्या हाताने करतो.
मी माझ्या हाताने करते. मी पण माझ्या हाताने करते.
हम्म विहान पण विहानच्या हातानेच करतो. चला आता मग मी काय करते,
यांना भरवाय ना लागून.
कपडे पण झाले काढून. चल फरशी मॉबनीच पुसून घेते, कारण परत विहानला स्कूलला आणायला जायचंय आणि त्याच्या आधी मला भरपूर काम आहेत, सगळी कामं पण माझ्या आवरली पाहिजे.
तर आता या ठिकाणी माझी फरशी पण पुसून झाली आणि ते दोन बादल्या जे कपडे आहेत ते भिजत घालून ठेवलेत. आता पूजा वगैरे करून घेते आणि त्याच्यानंतर वेळ मिळाला तर ते कपडे वॉश करते. नंतर वेळ मिळाला असता किंवा नसता, त्याच्यामुळे मग विहानचे कपडे आधीच वॉश करून टाकले, म्हणजे टेन्शनच नाही. इकडे विहानची दीदी आलेली, त्याच्यामुळे तिच्यासोबत गप्पा मारत मारत माझं चाललं होतं ब्लॉग शूट करणं. डेली जर तुम्ही माझे ब्लॉग बघत असाल तर तुम्हाला माहीतच आहे, फरशी पुसताना मी बादलीत पाणी घेऊनच फरशी पुसते. पण आज खूप घाई होती, कारण एक्स्ट्राचं एक म्हणजे एक्स्ट्राची पण कामं होती, पूजा वगैरे पण करायची होती. आणि मेन गोष्ट म्हणजे नेहमीप्रमाणे बाळामुळं टाईम लिमिट हे होतंच, त्याच्यामुळं सगळी कामं खूप घाईघाईत करायची असतात, म्हणून मग सगळं घड्याळाच्या काट्याप्रमाणेच करायला लागतं. तर या ठिकाणी अशा पद्धतीने माझी फरशी पुसून झालेली आहे. फायनली आता माझं बऱ्यापैकी आवरलेलं आहे. म्हणजे पूजा करण्यासाठी जे ग पूजेसाठीची जागा वगैरे स्वच्छ लागते किंवा बाहेरचा पोर्च वगैरे पुसून झाडून वगैरे झालेला आहे, बाहेर रांगोळी वगैरे काढून झालेले आहे. आणि त्याच्यानंतर जे पोटमाळ्यावरती पाट वगैरे होते ते पण मी काढून घेतलेले आहेत. आणि बेडमध्ये वगैरे जे दरवर्षी जे तेच सामान लागतं देवीच्या पूजेसाठी ते जे ठेवलं होतं त्याच्यावरती पण मी लेबलिंग वगैरे करून ठेवते, त्याच्यामुळे ते पण मला पटकन सापडलेलं आहे. आणि आता ज्या ठिकाणी पूजा करायची त्या ठिकाणी हळदी कुं हळदी कुंकू वगैरे वाहिलं, त्याच्यावरती पाट ठेवला, पाटावरती कपडा टाकून ठेवला. आणि त्याच्यानंतर आता फुलं आणली होती, हार वगैरे काही मी आणले नव्हते, तर फुलांचा मी आता हार बनवून घेत होते. आणि हार बनवण्यासाठी जे आंब्याची पानं वगैरे लागतात तर ती पानं मला काही मिळाली नाही. गावाकडं कसं होतं, आंब्याची वगैरे झाडं असतात तर आपल्याला लगेच तिथून पानं वगैरे भेटतात, घेऊ शकतो आपण. पण सिटीमध्ये किंवा शहरामध्ये तसं नसतं, शॉपमध्ये जर त्या गोष्टी अवेलेबल असतील तरच त्या भेटतात. पण मी ज्या ठिकाणाहून ह्या सगळ्या गोष्टी आणल्या तिथे पानं वगैरे काही नव्हती, त्याच्यामुळे मग मी फुलंच घेऊन आले. आणि माझ्याकडे एवढा वेळ पण नव्हता की मी दुसऱ्या शॉपमध्ये जाऊन पानं वगैरे शोधून आणू शकते. त्याच्यामुळं ज्या गोष्टी मला भेटल्या आणि ज्या गरजेच्या होत्या त्या मी घेऊन आले. आणि आता सध्या मी पूजेला सुरुवात केलेली आहे. तर प्रत्येकाची पूजा करण्याची पद्धत ही वेगवेगळी असते, पण मी कशा पद्धतीने पूजा करते मी हे तुमच्यासोबत शेअर करते. आणि मी ज्यावेळेस लहान होते त्यावेळेस माझी मम्मी महालक्ष्मीचे उपवास वगैरे करायची आणि पूजा करायची आणि त्या सगळ्या गोष्टी मी लहानपणी बघायची. त्यावेळेस मी काही पूजा वगैरे करत नव्हते, सगळं मम्मीच करायची. फक्त पूजेसाठी जे सामान वगैरे लागायचं ते बऱ्याच वेळा मला मम्मी आणायला सांगायची, पण त्यावेळेस असं काही शॉपमध्ये वगैरे सामान आणायला जायचं नाही. आम्ही कॉलनीमध्ये वगैरे राहायचो, तर तिथं कॉलनीमध्ये भरपूर झाडं होती आंब्याची वगैरे, तर मग आम्ही त्या झाडांचेच आंबे वगैरे म्हणजे आंब्यांची पानं वगैरे तोडून आणायचो. किंवा जी पाच फळं लागायची ती पण सहसा म्हणजे झा त्या कॉलनीमध्येच फळं वगैरे पण बऱ्यापैकी भेटायची. तसेच कॉलनीच्या आजूबाजूला आमचे रिलेटिव्ज वगैरे पण राहायचे, त्याच्यामुळं मग काही लागलं तर मी त्यांच्या घरी वगैरे जायची. तिकडून ज्या शेतात लाग शेतातून लागणाऱ्या ज्या गोष्टी वगैरे आहेत तर त्या घेऊन यायची. त्याच्यामुळं पूजेसाठी कुठल्या कुठल्या गोष्टी लागतात, पूजा कशा पद्धतीने मांडायची असते, ह्या सगळ्या गोष्टी मी लहानपणापासून बघत आलेले आहे. आणि मम्मी जशा पद्धतीने पूजा करायची तशा पद्धतीनेच मी पूजा करते. तर प्रत्येकाची पद्धत ही वेगवेगळी असू शकते. तर मग आता स्टार्टिंगला मी कलश वगैरे ठेवायच्या आधी तुम्ही बघितलंच कशा पद्धतीने सगळं कलशाला हे करून घेतलेलं आहे, म्हणजे ते मुखवटा वगैरे ह्या सगळ्या गोष्टी लावून घेतलेल्या आहेत. आणि त्याच्यानंतर मग मी हळदी कुंकू वगैरे वाहिलं आणि हळदी कुंकू वाहिल्यानंतर त्याच्यावरती मूठभर तांदूळ ठेवले आणि त्याच्यावरती कलश वगैरे ठेवला. आणि कलशाला सुरुवातीला म्हणजे गंधाची पाच बोटं वगैरे लावून घ्यायची आहेत हळदी कुंकवाची. पण मला विहानला घ्यायला जायचं होतं, त्याच्यामुळे मला जेवढं पॉसिबल झालं तेवढं मी शूट करून तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न करत आहे. आणि या ठिकाणी वाती वगैरे रेडीमेड पण मिळतात, पण मला जुन्या पद्धतीच्या अशा कापसापासून बनवलेल्याच वाती आवडतात आणि ते छान वाटतं. म्हणजे घरामध्ये जर आपण कुठली पूजा वगैरे करत असू किंवा काहीही असलं तर असं अशा पद्धतीने सगळी कामं केली तर ते पूजा वगैरे करायला पण खूप छान वाटतं. सगळ्याच गोष्टी जर रेडीमेड वापरल्या तर जुन्या ज्या गोष्टी आहेत त्यांना काही महत्त्वच राहत नाही. त्याच्यामुळे मी तरी अशाच पद्धतीने वाती वगैरे बनवते. आणि कधीकधी जर कापूस वगैरे नसेल तर मग रेडीमेड वाती वगैरे आणतो, पण शक्यतो कापूस असतोच घरामध्ये, त्याच्यामुळं मग मी अशा पद्धतीनेच वाती बनवते. दिवाळीत पण दिव्यांसाठी मी अशाच पद्धतीने वाती वगैरे बनवलेल्या. आणि तो पूजेसाठीचा जो कलश ठेवलेला आहे त्या कलशामध्ये आपल्याला सुपारी, एक रुपयाचं नाणं आणि दुर्वा वगैरे असेल तर दुर्वा, अशा तीन गोष्टी टाकायच्या आहेत. तर मी जशी पूजा करते तसं मी तुम तुम्हाला सांगत आहे. तसंच त्याच्या म्हणजे आपण जी मूर्ती ठेवतो त्या मूर्तीच्या समोर विडा, खोबरं, खारीक, बदाम किंवा पाच प्रकारची फळं, खडीसाखर किंवा गूळ वगैरे ह्या गोष्टी ज्या अवेलेबल असेल ते ठेवायचं आहे. आणि तसंच एका ठिकाणी गणपती म्हणून आपल्याला सुपारी ठेवायची आहे. आणि पूजा संपल्यानंतर आपल्याला त्या म्हणजे महालक्ष्मीची आरती पण करायची आहे. हे सगळ्या गोष्टी म्हणजे ज्याच्या त्याच्या भागात जे ते वेगवेगळ्या पद्धतीने करत असेल तर आमच्या भागामध्ये माझी मम्मी अशा पद्धतीने करायची म्हणून मी हे अशा पद्धतीने करते.
आणि संध्याकाळी ज्यावेळेस आपण रात्री जेवण वगैरे करतो त्यावेळेस देवीला पण नैवेद्य वगैरे दाखवायचा आहे. आणि शुक्रवारी सकाळी लवकर उठून मग परत त्या पूजेचं, आता ही जी पूजा केलेली आहे त्या पूजेचं विसर्जन करायचं आहे. क आणि ते कलशातलं पाणी वगैरे जे असतं ते तुळशीला घालायचं, तुळशीला हळदी कुंकू लावून वगैरे घ्यायचं. अशा पद्धतीने मी पूजा करते. आणि हे रांगोळीचा जो व्हिडिओ आहे तो पण मी तुमच्यासोबत शेअर केला. म्हणजे झटपट अशी सुंदर रांगोळी अशा पद्धतीने पण आपण काढू शकतो कमीत कमी वेळेमध्ये. तर म्हटलं हे पण तुमच्यासोबत शेअर करावं, जेणेकरून ज्यांना घाई वगैरे असेल तर त्यांनी पण अशा पद्धतीने रांगोळी काढली तर ती ॲट्रॅक्टिव्ह पण दिसते आणि कमीत कमी वेळेमध्ये काढून पण होते. कारण आता मला पण म्हणजे अजिबात वेळ नव्हता, कमीत कमी वेळेमध्ये पूजा मांडायची होती आणि ती पण व्यवस्थित पद्धतीने. त्याच्यामुळे मग मी अशा पद्धतीच्या ज्या ट्रिक्स आहेत त्या मी माझ्या वापरते, त्या मी तुमच्यासोबत शेअर केल्या, जसे की रांगोळी काढण्याच्याबद्दल वगैरे ह्या त्या. कारण रांगोळी तशी मला अजून पण खूप छान काढता येते, पण रांगोळी जरी छान काढता येत असली तरी मुलं वगैरे असेल किंवा बाकीचे आपले घरातली कामं बघून आपल्याला त्या सगळ्या गोष्टी मॅनेज करणं खूप अवघड जातं. त्याच्यामुळं मग कमीत कमी वेळेमध्ये ॲट्रॅक्टिव्ह कशा गोष्टी करता येतील ह्याचा पण विचार कधी कधी करायला लागतो. त्याच्यामुळं अशा शॉर्टकट पद्धतीने काही काही गोष्टी ॲट्रॅक्टिव्ह करता येतात, हेच मला तुमच्यासोबत शेअर करायचं होतं. आणि हे जे मी व्हिडिओ बनवते वगैरे त्याच्यासाठी पण मला ॲक्च्युली वेळ मिळतच नाही बाळाला बघून, पण तरी पण त्यातल्या त्यात मी बनवत असते, जेणेकरून माझ्या पण आठवणी राहतात यासाठी. तर अशा पद्धतीने माझी आजची पूजा झालेली आहे करून. तर तुम्हाला पूजा कशी वाटली? तर या ठिकाणी समई वगैरे पण लावलेले आहे, समोर धूप लावलेला आहे, अगरबत्ती वगैरे लावलेली आहे आणि अशा पद्धतीने झालेली आहे पूजा. आणि आता पूजा झाल्यानंतर मग माझ्या लक्षात आलं की मला ते इडलीचं वगैरे जे भिजायला घातलं होतं विहानसाठी तर ते पण वाटायचं होतं आणि स्कूलला जाण्यासाठी फक्त पंधरा मिनटंच राहिलेले आणि जर विहान आल्यानंतर ते सगळं आवरायचं म्हटलं तर दहा पंधरा मिनटाच्या कामाला अर्ध्या तासापेक्षा जास्त वेळ जातो आणि काम तर होत नाही आणि अजूनच पसारा होतो. त्याच्यामुळं मला ते कुठल्याही परिस्थितीमध्ये वाटूनच जायचं होतं. तर मग आता पूजा झाल्यानंतर मी ते लगेचच जे आहे तांदूळ वगैरे जे भिजत घातलं होतं ते बारीक वाटून घेणार आहे आणि त्याच्यानंतरच विहानला घेऊन येणार आहे. चला तर मग आता ते मी करून घेते. आणि हे सगळं आता वेळ नाही आहे, फक्त पाचच मिनटं आहे, पण हे ॲटलिस्ट मी वाटून तरी ठेवते. मग नंतर आल्यानंतर जो मिक्सर वगैरे जे घेतलेला आहे आणि जो पसारा आहे किचनवरचा हे वाटताना वगैरे झालेला तो आल्यानंतर क्लीन करेल. पण ह्या सगळ्या गोष्टी मी आता पाच मिनटामध्ये करून घेते.
आणि त्याच्यासाठी मी हे मोठं भांडं घेतलं म्हणजे पटकन होईल. तर मोठं भांडं घेतल्यामुळे दोन तीन वेळा मिक्सरला लावून लगेचच माझं हे बारीक वाटून झालेलं आहे. आणि आता चाललेले आहे मी विहानला घ्यायला. सकाळपासून नॉनस्टॉप कामं करताना खूप धावपळ होते, पण जर नाही केली तर मग नंतर ज्यावेळेस मुलं घरी येतात त्यावेळेस पॉसिबलच नाही त्यांना बघून एवढी सगळी कामं करणं. त्याच्यामुळे आपल्याला कितीही कंटाळा आला तरी आपल्याला घड्याळाच्या काट्याप्रमाणे हे पळायलाच लागतं. आता फक्त पाचच मिनटं राहिलेले विहानला घेऊन येण्यासाठी. पाच मिनटं मला लेट झालं.
आज पूजा आहे का?
हो, पूजा आहे आज.
पूजा आहे आपल्या घराची पूजा आहे. आपल्या घराची पूजा आहे ना? पूजा आहे ना?
शूजवरती ठेव मग मी तुला पूजा.
कोणाची पूजा आहे?
थांब, शूजवरती ठेव मग जय करायला जा. शूजवरती ठेव.
आमचे पप्पा कोणाचे?
बाप्पाचं आहे ते.
कोणी ठेवलं?
मी
मला पाहिजे.
हा तुला देईल ना मी दुसरं.
हाय का?
हम्म?
नाही.
मग काय करायचं?
अरे बाप्पाची पूजा आहे ना.
मग काय करायचं पूजा आहे तर?
इकडे पूजा, इकडे का पूजा?
हम्म, काय करायचं तुला?
पूजा आहे.
पूजा असल्यावर काय करतात?
पण पूजा असलं म्हणून कायच.
ऑरेंज खायचं आहे.
हा.
डोकं टेकून खाली बस.
जय जय बाप्पा.
डोकं टेकव खाली. चल.
बाप्पा हे कोणाच्या त्या आंब्यावर कसं ठेवलं?
हम्म?
कशावर ठेवले?
कशावर आहे तू बघ ना.
ते आता काढता येतं का ते?
उद्या काढायचं ते.
येतं का ते?
हा
नाही
येतं.
काय?